आषाढ अमावस्या, जिला दीप अमावस्या असं म्हणून देखील ओळखलं जातं. दीप अमावस्या हा सण हिंदू संस्कृतीतील महत्त्वाचा दिवस आणि विशेषतः महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यांमध्ये दीप अमावस्या अतिशय उत्साहात साजरी केली जाते. ही आषाढ अमावस्या आषाढ महिन्यामध्ये येते. आषाढ महिन्यातील शेवटचा दिवस म्हणजेच अमावस्येचा या दिवशी दीप अमावस्या म्हणून साजरी केली जाते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण या दिवसाचे काय महत्त्व आहे याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दीपपूजन. दीप म्हणजेच दिवा. दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते. घरातील सर्व दिवे स्वच्छ धुवून त्यांची पूजा केली जाते. या दिवशी दिवे लावणे अत्यंत शुभ मानले जाते. असे म्हणतात की दिव्यांच्या प्रकाशामुळे घरातील अंधकार आणि नकारात्मकता नाहीशी होते व समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये तयार होते. श्रावण महिना सुरू होत असल्यामुळे दिव्यांची पूजा करून श्रावण महिन्याचे जणू आपण स्वागतच करत आहोत. श्रावणामध्ये येणाऱ्या वेगवेगळ्या सणांसाठी आपले दिवे तयार असावे याच निमित्ताने, याच हेतूने दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते, दिवे स्वच्छ केले जातात. या व्यतिरिक्त पितृतर्पण देखील दीप अमावस्येच्या दिवशी एक शुभ कार्य आहे. दीप अमावस्या हा पितृतर्पण म्हणजेच पितरांसाठी देखील एक उत्तम दिवस आहे. या दिवशी पितरांची पूजा केली जाते, त्यांना नैवेद्य अर्पण केले जाते, ज्यामुळे घरात जर पितृदोष असेल तर घरातील पितृदोष देखील नाहीसा होतो. या व्यतिरिक्त काही भागांमध्ये या दिवशी देवी लक्ष्मी आणि दुर्गा मातेची देखील पूजा आणि उपासना केली जाते. घरामध्ये सुख समृद्धी येण्यासाठी आणि वाईट गोष्टींपासून संरक्षण होण्यासाठी लक्ष्मी आणि दुर्गा देवीची पूजा केली जाते. त्यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी त्यांच्यासमोर दिवे लावले जातात.
व्हिडिओच्या पुढे आपण बघूयात की दीप अमावस्येच्या मागे कोणती कथा सांगितली जाते. तर पूर्वीच्या काळी एका नगरीमध्ये एक राजा राहत होता. त्या राजाची एक सून होती. ती दररोज देवपूजा करीत असे. नित्य नियमाने ती दिवे स्वच्छ धुवून त्यांची पूजा करत असे आणि त्यांना नैवेद्य अर्पण करत असे. एक दिवस राणीने गुपचूप अन्नग्रहण केले आणि त्याची राणीला विचारणा केली असता राणी नाही म्हणाली आणि त्याचा आरोप राणीने उंदरावर टाकला. उंदरांना जेव्हा हे समजले तेव्हा त्यांनी राणीला अद्दल घडवायचे ठरवले. उंदरांनी राणीची चोळी रात्री गुपचूप पाहुण्यांच्या अंथरुणामध्ये नेऊन टाकली. त्यामुळे राणीची बदनामी झाली. घरातील सर्वांनी राणीवर आरोप केले आणि राणीला हाकलून दिले. पुढे एक दिवस राजा शिकारीवरून येत असता रात्री गावाबाहेर एका ठिकाणी थांबला. त्याला गावातील सर्व दिवे एक झाडावरती बसलेले दिसले आणि सर्व दिवे एकमेकांना घरी काय गोड नैवेद्य भेटला आणि कशी पूजा झाली याबद्दल सांगत होते. परंतु राजाचा दिवा म्हणाला, मला नैवेद्य मिळाला नाही, माझी पूजा झाली नाही, कारण राणीवर खोटा आरोप झाला, तिला काढून दिले. त्यांचे हे संभाषण राजाने ऐकले. तो दिवस होता दीप अमावस्येचा. त्यानंतर राजा घरी गेला. त्याने परत सर्व प्रकरणाची तपासणी केली आणि राणी निर्दोष आढळल्यानंतर त्याने तिची क्षमा मागितली आणि तिला सन्मानाने राज्यामध्ये परत आणले. राणीने केलेल्या दीपपूजेमुळे तिच्यावरील आळ टळला, राणीला दिवा पावला. अशी ही दीप अमावस्येची कहाणी सांगितली जाते. काही लोक दीप अमावस्येला gathari amavasya असं देखील म्हणतात, कारण दीप अमावस्येच्या दुसऱ्या दिवसापासून चातुर्मास प्रारंभ होतो आणि पहिला महिना श्रावण चालू होतो. आणि या चातुर्मासामध्ये काही ठिकाणी नॉनव्हेज खात नाही, त्यामुळे ही लोक दीप अमावस्येच्या दिवशी नॉनव्हेज खातात, मद्यपान करतात आणि काही लोक अतिमद्यपान करून रस्त्यावर पडतात, घाण जागेवर पडतात. त्या लोकांनी या अमावस्येला gathari amavasya असे नाव दिले, परंतु ही दीप अमावस्या म्हणून साजरी करावी, ना की gathari amavasya. म्हणून असे न करता या दिवशी दीपपूजन करून आगामी श्रावण महिन्याच्या स्वागताची तयारी करावी, दिव्यांची पूजन करावे. अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा दिवा हा मांगल्याचं प्रतीक आहे. त्यामुळे अनेक चांगल्या वाईट प्रसंगामध्ये आपल्या संस्कृतीत दिव्याला विशेष महत्त्व आहे. मांगल्य, समृद्धी आपल्या आयुष्यामध्ये नांदावी या प्रेरणेने आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजे अमावस्येला दीपपूजन करून दीप अमावस्या साजरी करावी. आषाढानंतर श्रावण या हिंदू धर्मियांच्या अत्यंत पवित्र समजल्या जाणाऱ्या महिन्याची सुरुवात होते.
आपल्या पोटामध्ये सुद्धा एक अग्नी असतो, त्यालाच पाचक अग्नी, जाठराग्नी असं म्हणतात. पावसाळ्यामध्ये कमजोर झालेली आपली पचनक्रिया तिला चालना देण्यासाठी, मजबूत करण्यासाठी ही दीप अमावस्या दिव्यांच्या माध्यमातून प्रेरणा देऊनच जाते. पावसाळ्यामध्ये आपला आहार हा हलका असावा. आपल्याला जेवढे पचनशक्ती आहे तेवढंच आपण जेवण करावं. व्हिडिओच्या पुढे आपण बघूयात की दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा कशी करावी. तर सर्वात प्रथम घरातील जे काही आपल्याकडे दिवे आहेत ते सर्व बाहेर काढावेत. त्यानंतर ते गरम पाण्यामध्ये टाकून स्वच्छ धुवून घ्यावेत, पुसून घ्यावे, स्वच्छ कपड्याने पुसून घ्यावे. त्यानंतर देवासमोर एक पाट किंवा चौरंग मांडून घ्यावा. त्या चौरंगाच्या भोवती रांगोळी काढावी. पाटावर किंवा चौरंगावर लाल वस्त्र अंथरून घ्यावे. त्यानंतर त्या पाटावर किंवा चौरंगावर सर्व दिवे मांडावेत. त्या सर्व दिव्यांची हळद, कुंकू, गुलाल वाहून पूजा करावी. फूल, वस्त्रमाळ हे दिव्यांवरती वाहावे. नंतर हे सर्व दिवे पेटवावेत. त्यांना हात जोडून नमस्कार करावा. घरामध्ये गोडाचा स्वयंपाक बनवावा. देवाला आणि दिव्यांना गोडाचा नैवेद्य अर्पण करावा. शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते असं म्हणून दिव्यांना नमस्कार करून घ्यावा. दिव्यांची पूजा केल्यावर महालक्ष्मी प्रसन्न होते. त्याचबरोबर घरामध्ये सुख शांती लाभते. तसेच आपल्यावरती सदैव महालक्ष्मीची कृपा देखील राहते. आपल्या आयुष्यातील अज्ञानरूपी अंधकार आणि ज्ञानरूपी प्रकाश आपल्या आयुष्यात यावा यासाठी या दिव्यांची पूजा आपण करायला हवी.
व्हिडिओच्या पुढे बघूयात की यंदा दीप अमावस्या कधी आहे. तर यंदा दोन हजार पंचवीसमध्ये दीप अमावस्या ही चोवीस जुलै म्हणजे गुरुवार रोजी आहे. गुरुवार रोजी आषाढ अमावस्या, जिलाच दीप अमावस्या असे म्हणतात, दिव्यांची आवस असे देखील म्हणतात. अमावस्येच्या तिथीला पितरांचे स्मरण करून त्यांना नैवेद्य दाखवला जातो, तसेच दानधर्म देखील केले जाते. प्रत्येक अमावस्येचे वेगवेगळे वैशिष्ट्य आहे. त्याचप्रमाणे आषाढ अमावस्येला दिव्यांच्या पूजनाचे महत्त्व तर आहेच, तसेच सोबत येणाऱ्या श्रावणाच्या स्वागताची तयारी आहे आणि आजच्या दिवशी महत्त्व म्हणजे पितरांचे पूजा करण्याचे देखील आहे. ह्यावेळी कणकेचा किंवा ज्वारीचा दिवा करून तो दक्षिण दिशेला देखील लावला जातो. दीप अमावस्येच्या निमित्ताने दिव्यांची पूजा करून तो दिवा दक्षिण दिशेला ठेवल्यामुळे या दिशेने यमसदनी जाणाऱ्या पितरांना प्रकाशाची वाट दर्शवली जाते. तसेच किडामुंगींच्या रूपाने दिव्यापाशी गोळा होणारे जीव ते कण खाऊन तृप्त होतात. हे अप्रत्यक्ष अन्नदानाचे स्वरूपच आहे. हा दिवा गुळाच्या पाण्यात बनवल्याने इतका चविष्ट बनतो की नैवेद्य म्हणून तो जेवताना पानात वाढला जातो. मनुष्याला सणवार एक वेळ लक्षात राहणार नाहीत, परंतु पोटातून गेलेला मार्ग तो सहसा विसरत नाही. कणकेचे दिवे या सणाची ओळख बनून प्रतिवर्षी आपल्याला या परंपरेची आठवणच करून देतात. सर्वसामान्य घरातले लोकही या पदार्थाचा आस्वाद घेऊ शकतात. हे कणकेचे दिवे इतर प्राण्यांना देखील खाऊ घालावेत, माशांना खाऊ घालावेत, कुत्र्यांना खाऊ घालावेत, मांजरांना खाऊ घालावेत. कारण की पावसाळ्याचा हा जो काळ असतो तो ह्या प्राण्यांच्या गर्भधारणेचा काल असतो. त्यामुळे त्यांना आपण जर अशा प्रकारचं अन्न दान केलं, अन्न खायला दिलं तर त्याचा फायदा आपल्याला होतो. अन्नाची जी फूड चेन आहे ती टिकून राहते. म्हणून आजच्या दिवशी अशा प्रकारचे कणकेचे दिवे बनवून ते प्राण्यांना खाऊ घालावेत. ज्योतिषशास्त्रात अमावस्येला रिक्त तिथी म्हणतात, म्हणजे या तिथीला केलेल्या कामाचं फळ मिळत नाही. हा दिवस पितरांना समर्पित आहे. अशा स्थितीत कोणतेही शुभ कार्य करू नये. अमावस्येच्या दिवशी महत्त्वाच्या वस्तूंची खरेदी विक्री टाळावी. अमावस्येच्या दिवशी घरातील तापमानात थोडीशी वाढ होते. मुंडन शुभ कार्य करू नये, कारण यामुळे अशुभ परिणाम मिळतात असं ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलं आहे.
दीप अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातील लहान बाळांचे, मुलांचे, मुलींचे त्यांचे देखील पूजन केले जाते, आरती ओवाळली जाते. कारण घरातली लहान मुलं हे वंशाचे दिवे मानले जातात आणि त्यांच्याकडून तेज, धैर्य, शौर्य आणि समृद्धीची अपेक्षा असते. म्हणून त्यांचे औक्षण करून त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रार्थना केली जाते. लहान मुलांना वंशाचे दिवे मानल्यामुळे दीप अमावस्येच्या दिवशी त्यांची आरती करून त्यांच्या सुरक्षिततेची आणि त्यांच्या दीर्घायुष्याची प्रार्थना केली जाते. पौराणिक कथेनुसार कंस आणि इतर राक्षसांपासून गोकुळवासियांना भयमुक्त केल्यावर यशोदेसह सर्व सुवासिनींनी श्रीकृष्णाची दिव्यांनी आरती केली होती. तेव्हापासून मुलांमध्ये देखील तसेच तेज, धैर्य आणि शौर्य मिळावे म्हणून ही प्रथा सुरू केली आहे. तसेच पावसाळ्याचे जे दिवस आहेत ते अनेक रोगांना, अनेक व्याधींना निमंत्रण देणारे आहेत आणि ह्या काळामध्ये आपल्या लहान मुलांची इम्युनिटी ही कमी असते, म्हणून त्यांना वारंवार सर्दी, खोकला होणं, ताप येणं, उलट्या, जुलाब असे बरेचसे व्याधी होण्याचे चान्सेस असतात. पूर्वीच्या काळी जी मेडिकल ट्रीटमेंट होती ती एवढी प्रचलित नव्हती किंवा ठिकठिकाणी लोकांना वेळेवर उपचार उपलब्ध होत नव्हते. तेव्हा अशामुळे किंवा ह्या काळामध्ये बरेचशा लहान मुलांचे मृत्यूदर वाढायचे आणि म्हणूनच मुलांच्या औक्षणाद्वारे त्यांना आशीर्वाद दिला जातो. त्यांच्या जीवनात प्रकाश, सकारात्मकता, आरोग्य आणि वेगवेगळ्या विकारांना सामोरे जाण्याचं सामर्थ्य मिळावं यासाठी प्रार्थना देखील केली जाते. तर अशा प्रकारे आम्ही दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांची पूजा, मुलांचे औक्षण आणि पितरांसाठी दिवा लावतो, कणकेचे दिवे बनवतो. तुमच्याकडे तुम्ही दीप अमावस्या कशी सेलिब्रेट करतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा.